हा ढोमा लागलेला आहे आणि हे बोई आहे आणि हे प्रॉन्स, हे बघा प्रॉन्स सगळे वेगवेगळे करतात. लागलेलं आपल्याला
का
साईज बघा नो, प्रॉन्सची साईज आहे बघा, जिवंत प्रॉन्स आहेत.
नाही म्हटलं तरी पाव किलो 300-400 ग्रामचा असेल तो.
हे बघा. गुड मॉर्निंग फ्रेंड्स, मी आहे Nilesh Ramane. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन अशा भन्नाट अशा व्हिडिओमध्ये. सो मित्रांनो, आज आम्ही चाललो आहे क्रॅबिंग फिशिंगसाठी. एवढ्या सकाळी सकाळी निघालो आहे. सकाळचे वाजलेले आहेत 6 आणि आता आम्ही चाललो आहे सनसिटीवरून बाईकवरून आणि पुढे आहे अमोल आणि कृपेश, ते आपल्याला डायरेक्ट स्पॉटवरती भेटतील. आणि आजच्या फिशिंगमध्ये एवढी धमाल आहे मित्रांनो, आम्ही फिशिंग करून, क्रॅबिंग करून, कुकिंग पण तिथेच करणार आहोत. सो मित्रांनो, बघायला विसरू नका आजच्या व्हिडिओचा धमाल. चला तर आपण भेटू आता पुढे जाऊन अमोल आणि कृपेशला. सो मित्रांनो, आजचा विषय असा म्हणजे आज आपण भुसा आणि येडी फिशिंग आणि वॉकिंगला चालले आहे बघा. आणि हा जो पुढे फोर व्हीलरवाला आहे त्याच्या गाडीवरती वायफरचं पाणी आहे ना, तो माझ्या डायरेक्ट मोबाईलच्या कॅमेऱ्यावरती उडाला. या बघा, हे बघा, सगळे सगळे सकाळी सकाळी सकाळचं वातावरण छान असते आणि सकाळच्या सत्रामध्ये आपण एवढ्या लवकर फर्स्ट टाइम फिशिंग करायला चाललो आहे. सकाळच्या सत्रात तर मित्रांनो क्लायमेट बघा, सनसेट बघा आणि हे बघा इकडे पब्लिक सगळे जॉगिंग विगिंगला चाललेलं आहे.
काल मी वज्रेश्वरीला गेलो ना, काल धमाल आली वज्रेश्वरीला.
हां. हां.
अरे तिकडे गोंधळ असतो वज्रेश्वरीला रात्री 10 वाजता.
ओके.
10 ते 12 मस्त वाटतं इकडे, है ना.
मित्रांनो, सकाळचं सत्र बोला, किती वाजले?
6:30.
6:30 झाले आता. सुंदर वातावरण बीचवरती. वाव, हे बघा इथे पब्लिकचा फोटो. सो मित्रांनो, आपल्याला पहिलाच वाव लागलेलं आहे. हे बघा कलरफुल.
उचल तिला भर. तर बघा मित्रांनो, निलेशने वाव पकडले. वाव ही बघा,
हे बघा, सापासारखी गुंडली गेलेली आहे.
सापासारखी एकदम
हे बघा.
वावच आहे ना ती, त्याला दाखवायला पाहिजे. वावच आहे. चल त्याला दाखवून येतो मी.
तर सकाळचे वाजले 8, सकाळच्या सत्रामध्ये सगळ्यांचं स्वागत आहे मित्रांनो. फायनली स्पॉटवरती पोहोचून आपल्याला फर्स्टला 2-3 छोटे छोटे क्रॅब लागलेले आहेत आणि सेकंड एक वाव लागलेला आहे. आणि आता आपण भुसा टाकलेला आहे सगळीकडे, म्हणजे 5-6 ठिकाणी भुसा टाकला आणि भरतीचं टायमिंग आहे. आणि सकाळच्या सत्रामध्ये मित्रांनो आपल्याला असे 2-3 दोन वाकले आणि प्रॉन्स मोठे मोठ्या साईजचे भेटलेले मित्रांनो. अशा प्रकारे हे जाळं सोडलेलं आहे. आता हे इकडे भरती येणार आणि ह्या भरतीला ह्या जाळ्यामध्ये फिश अटकणार, बघू शकता. हे बघा, असं उभं जाळं लावायचं असतं आणि ह्याच्यामध्ये ॲटोमॅटिकली मोठे मोठे फिश येऊन अटकतात. हे बघा, भरती अजून खूप लांब आहे मित्रांनो. पाहू शकता हे जुनी लेप आहे. हे बघा पाण्यात, हे बघा, अरे बापरे, केवढा मोठा फिश आहे, पाण्यामध्ये खराब झालेला आहे. हे बघा, हे बघा साईज बघा, उई उई मा, बिग साईज. चला, काय लागले आपल्या, हे बघा ताजा ताजा बोंबील लागलाय.
लाईट चावेला चालेल पटकन,
हाय लाईव्ह चावू दे ना, बघू कसं जाऊ.
दात लागतो त्याचे.
घे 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 घे. हा बघा, वाव, सम्राट रे, लाईव्ह बोंबील. हे बघा,
लाल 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 दाखव, लाल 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 लाल.
लाल लाल एकदम. हा बघा, आपल्या बोटाला चावलेला आहे तो आता. हा बघा, अटकला आतमध्ये.
बस
साईज बघा, इडी बोंबील
मस्त खाण्यासारखं आहे.
शकता. इडी फिशिंग, इडी फिशिंगला आपल्याला काय काय लागलं, हे छोटं माकुल आहे जिवंत. हे बघा, जिवंत माकुल आहे. अरे सोड केले का, सोड त्याला, प्लास्टिक सोड. हाय, पिचकारी मारली त्यांनी, ब्लॅक पिचकारी मारली. हे बघा, जिवंत जिवंत आहे.
येतो
अशा प्रकारे इडी फिशिंगला मावरा लागलेला आहे आपल्याला. हे तुम्हाला दाखवतो.
कोलबी बघ.
तुला बोलला ना पगरा आपण किनारा नाही उचलायला पाहिजे,
हे बघा,
मध्येच उचलायला पाहिजे.
कलर पण चेंज करणार तो.
जाते काय? पळतायत काय? काय रे मासे पळतायत काय?
किनाऱ्याला खेचताना ना अर्धी निघून
हे बघा,
मग मध्येच उचला ना मग. येऊया काय बोल एकदा.
हे बघा प्रॉन्सची साईज बघा मित्रांनो.
तो तेच सांगतोय आज रात्री येऊया.
आज रात्री येऊया काय बोलतो निलेश? रात्री येऊया बघ ना.
हो. <laughs> साईज बघा मित्रांनो, प्रॉन्सची साईज हे बघा, जिवंत प्रॉन्स आहेत.
पण आता
तर नाही म्हटलं तरी पाव किलो 300-400 ग्रामचा असेल तो.
हे बघा,
उटीला यायला लागेल.
हा जिवंत प्रॉन्स आहे मित्रांनो, बघू शकता.
हे बघा, हे बघा पापलेट, पापलेट बघा.
बघू पापलेट.
पाण्यात सोड, पाण्यात सोड, पाण्यात सोड. पिल्लू आहे ते.
हे बघा पापलेटचं छोटं पिल्लू बघू शकता.
हा इथे पाण्यात
आपल्याला छोटं वाकटं पण लागलेलं आहे. या
हा इथे पडलाय.
वाकटं फिशिंग
नाही जाऊ दे आता एवढं.
साईज बघ लागलेलं आपल्याला.
नाही ती किळस नका टाकू याच्यात.
का खाली ते
नको, आवटापर्यंत बसेल ती.
साईज बघा.
नाही
मित्रांनो येडी फिशिंग काय असते बघू शकता. हे बघा, हे जाळं आहे, ते खेचत चालले. हे बघा, आणि हे खेचत खेचत याच्यामध्ये भरतीला आपल्याला वाकटी, बोंबील, पापलेट, झिंगा, अजून बऱ्याच प्रकारचे फिश इथे लागत आहेत. माकलं.
काय रे?
अच्छा. सो मित्रांनो, आपला भाऊ आहे कृपेश, त्याच्याबरोबर त्याचा भाऊ आहे. आणि हे बघा, हे आहे येडी फिशिंग. एवढं भारी हे फिशिंग आहे.
हे बाई अशी ताणून घे.
हा, ताणून खेचायला लागते ना. तर थोड्या वेळाने मित्रांनो मला कृपेश दाखवते, कृपेश दादा येतो, तो मला दाखवतोय कसं करायचं ते. थोड्या वेळाने मी स्वतः करणार आहे.
जसा लागला ना
आणि हे करायला एकदम मजा येते यार, धमाल येते यार. तेवढी मेहनत पण आहे, ताकद आहे. हे बघा, बघू शकता कशा प्रकारे ओढतात ते. आणि ह्यामध्ये हे बघा फिश लागलेले आहेत, ते वरती बघा जाळ्यामध्ये अटकलेलं आहे फिश. आणि हे फायनली टेकओव्हर झाल्यावरती तुम्हाला दाखवते. हे बघा अटकतं, हे बघ दिसतात बघा पुढे झोलवरती फिश अटकलेले आहेत. मला वाटतं बोंबील बिंबील सगळे आलेले आहेत. त्याच्यामध्ये माकलं बिकलं सगळे येतात, पापलेट बिपलेट सगळे येते ह्या एडी फिशिंगला. आणि हे भरतीच्या वेळेलाच होतात. हे बघा फिश अटकलेत वरती जाळ्यामध्ये.
ही काय जोडी फ्री येते का रे? मारा तर माझी पण आली असं बघायला लागेल.
कृपेश दादा बोलतोय ह्या एड्या फिशिंगला एवढी मजा येते, पण तेवढी मेहनत पण आहे, थकायला होतं.
मला कमाल वाटते त्यांना बहुतेक जिताड्या भेटल्या की नाही, पडल्या असतील ना
जिताडा का रे?
ते मोठी कोणती शिताडी.
हां हां हां.
हा होय, आम्ही लापची मारतो तेव्हा चहा बनव पाहिजे.
हा भाई बनवतो ना, तू कशाला टेन्शन घेतोय, चल.
तू आता आणलाय तर भेंडी बनलाच पाहिजे. काय प्रश्न
सगळा बिंदास.
वगैरे चहा पिऊन जाशील ना?
आले आले फिश आले तर आतमध्ये, फिश आले आले आत, मोठे मोठे फिश आहेत आतमध्ये. हा
थोडस लांब
मी ना, हा ओके, बसू दे त्यांना आतमध्ये.
हा
हा वाव, आले तर आलेत आलेत. येस, हे बघा मित्रांनो, येडी फिशिंग.
ऐक ना, असं पकड ना जरा.
हे prawns, yes yes, tiger prawns, big prawns.
जा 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 जा, पकड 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 पकड, हे पकड ना, हे पकड, हे पकड.
पकडू द्याल आतमध्येच. हा हा, हे अक्का पकडू. आई शेपटला त्यांनी. हे बघा, ही आहे येडी फिशिंग. तर येडी फिशिंग कशा प्रकारे, हे बघा. अरे वा, खूप सारे मच्छी लागलेत आतमध्ये. अरे वा प्रॉन्स, वा, अरे वा, माकला पण आले आहेत. अरे बोई पण आले, माकला आले, टायगर प्रॉन्स, बोई.
थांब थांब, इकडेच पाकडून घेतो. इकडे ना थोडंसं लांब ना, पकड.
माकुल बघा कसं चालतंय. हा पकडलंय. हा बा माकुल उलट झालंय बा आतमध्ये.
आपल्या रात्री ना दादा बॅगा ना गाडीच्या डिकीत
हा
चिव हे बघ, चिव हे रे
ठेवून,
हा,
आपलं काय. अरे तू पडे ना मोदके मोदक
प्रॉन्स जायला मोदकं बितकं सगळी आहेत. हे बघ, ह्या एडी फिशिंगला काय काय आलंय ते
पण आपण ती गणपतीला नैवेद्य म्हणून दाखवू नाही शकत.
घे ना ते यार. अरे ते आपल्याला
घे ती मोदकं घे.
ती दादा ती जाळी उघडा ना,
ऐक ना, ते कुकिंगला कामाला येईल ना भाई ते.
अरे सध्या टाक याच्यात,
मोदकं बितकं ठेव तशी सगळी.
सध्या टाक, कुकिंगला कामाला येईल ती, टाक.
हे याच्यात काय खायला भेटणार?
हा
तू खातात ते टाक तू.
अरे ठेव, फ्राय केला ना.
ठेवत जा तू. कचरा तर.
अरे फ्राय केलं ना एकदम मस्त
हा
हा
होते ते, म्हणजे मांदलीपेक्षा चांगलं.
त्याच्यातलं काही टाकणार पण नाही तू अजून सुद्धा.
चल चल टाक, चल चल चालेल ती, नंतर आपण साफ करू दे.
अरे हा बघ आला रावस आला.
रावस आला.
<laughs> रावस आला, मस्त रे, जिवंत रावस आहे.
हे करा ना,
हा लाटांवरती एडींचा. हे प्रॉन्स, बिग प्रॉन्स, बिग, भाग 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 भाग, big prawns, you go, you go fast, ये ये go go, you you go, you go, understand.
हे तुझ्या अंगावर
हा मित्रांनो, बिग प्रॉन्स आहे तो, फडफडतोय बघा मस्त पैकी. मला वाटतं ईडीला लागला असेल. एकदा उचलतो का? चेक करतो, चेक करतो, थांब.
बघतायत, माहिती नाही, बघतायत.
अरे वही बघताय हम लोग. पळाला, फरार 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 फरार.
थांब थांब थांब,
अब काहीतरी आहे. अब लेप आली, लेप आली.
हे बघा पाहिजे.
फिरवतो घे.
हे बघा, हे काय आहे? बोले हा काय आहे? काय बोलतो आपण ह्याला?
मांदेली.
मांदेली, मांदेली.
उडी मारली ना त्याने बेडकासारखी.
मगाशी भेटली का त्याच साईडची होती ना ती?
नाही त्याने कुठे होती जाली भेटली का तेवढी?
हा.
ॲक्च्युली आता जो प्रॉन्स गेला मोठा मित्रांनो, तो ॲक्च्युली प्रवास आपण उलट दिशेने इडी वडत होतो, त्याच्यामुळे तो त्याला निसटायला चान्स भेटला. तर आता हे असं आहे, याच्यामध्ये जरी घुसला नो चान्स, बाहेर यायला चान्सच नाही त्याला.
पुढे गेला असेल रे नितीन लगेच.
शॉट आलाय का तो मोबाईल मध्ये?
येस ब्रो, हो हो.
उडी मारताना तो शॉट आलाय का?
चला पुन्हा एकदा आता उचललेला आहे, त्याच्यामध्ये बघू आता काय लागलंय ते. बोय बी तर दिसतात आहे, बोय आहे, प्रान्स आहे,
कुठे फाडलाय रे ते? ते टाके असे फटके ना हाताने मारता येतात.
माकली पण आहे, माकली पण आहे. ती मग तुला दाखवली ते काय होतं ते?
हा ते आता राहू दे.
मांदेली. हा मांदेली पण आहे म्हटलं याच्यामध्ये.
हा ते दुसरी आणली तर तुम्ही लगेच
एक काम करा, घ्या वरती. आता तुम्ही हे झाल्यावरती आहे ना. वाव, हे बघा, हे बघा, फिश बघा, फिश बघा. अरे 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 अरे, ओय हा बोल,
सोबत राहते ना तेवढंच गेम आवरं, जास्त नको घेऊ, लय झालंय.
काय बोलतो? बघा ईडी स्टार्ट झालेली आहे. <laughs> रुपेश दादा चहाची चरपल आहे. हे आता लास्ट मारून आम्ही चहा प्यायला जाणार आहोत.
आता आम्हाला दुसरी तलप लागली, म्हणजे कोल्ड्रिंक बिल्ड्रिंक नाही काय असं समजू नका.
हा कोल्ड्रिंक. आणि हा बघा भोल्या बघा, <laughs> भोल्या बघा, भोल्या आपल्याला काय काय लागलं रे आज?
जय माता दी. काय लागलंय? सगळं लागलंय. खाजरी खाजरी बघ, खाजरी लागली,
<laughs> काय लागले काय?
खाजरी लागले, खाजरी लागले, वाकड लागलाय, बापूल लागलाय, खाजरी लागलाय, मोठा खाजरी आहे, चिंबोरा लागलाय.
<laughs> खाजरी मित्रांनो फिश आहे, खाजरी हा फिश आहे. सगळे लागले आज. म्हणजे ईडीला काय ना बघितलेलं ते आज तर आपण बघितलेलं आहे इकडे फिशिंग करताना.
मोठी एडी असेल तर भेंडी 4-5 लोकांची. याला रापणीसारखं पण खेचू शकतो आपण, माहितीये का? एका ठिकाणी असं लावून ठेवायचं, एका आतून असं ते 3 जणांना फिरवून टाकायला सांगायचं.
हे बघा, हे बघा, हे बघा, आता बघा, आता बघा पुढे बघा कशा मारतात. या या या, हे बघा बोई, हे बघा पुढे. अरे मी छोटी छोटी मच्छी आम्ही सोडून दिलेली आहे. बघा कसे एन्जॉय करतात. आता हे भरतीला चढतात, हे बघा चढतात, पळतात, पळतात, पळा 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 पळा, गेले गेले, पाणी लागलं मोठं त्यांना, गेले आतमध्ये. आता हा जो भेटलेला मावरा आहे आपण आता धुतोय ह्याला. हा बघू शकता, हे बघा, दे बघा बघा,
मी जरा जाळीत घे ना तो.
प्रॉन्स एवढे लागलेत ना, टायगर प्रॉन्स, माकली, बोंबील, वाकटी.
माकली,
म्हणून समज हा. माझ्या
ती मेली आहे पाकटी की जिवंत आहे?
वाकड मेली.
हे बघा, हे असं धुवून घेतोय आपण. आहे याच्यामध्ये कृपेश दादा आपल्याला सांगतोय नर आणि मादीतला फरक. हा काय आहे?
मादी आहे.
ही मादी आहे का?
नर आहे.
प्रॉन्समध्ये. आणि हा नर आहे. हे बघा, हे बघा, वाकटी.
तुझे जेवणाचे.
वाकटी. आणि हा कुठला आहे? रावस. रावसने कलर चेंज केला. आणि हे आपले हे बघा, कलर चेंज करतात.
चिमणी कशाला घेतलं रे?
हे बघा, कलर चेंज करतात. हे कलर चेंज करते बघा. हा ढोमा लागलेला आहे आणि हे बोई आहे आणि हे प्रॉन्स. हे बघा, प्रॉन्स सगळे वेगवेगळे करतात. हे ढोमा विमा लागलेला आहे, बिग साईजचे प्रॉन्स. आणि हा आहे बोंबील. हे.